Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. गुलाबी रंगाची साडी ही प्रत्येक महिलेवर उठून दिसते आणि गुलाबी रंगाची साडी एकतरी सगळ्याच महिलांच्या कपाटात असतेच. पण गुलाबी रंगाच्या साडीवर तुम्ही वेगळ्या रंगाचे contrast blouse घालू शकता, यामुळे तुमचा लुक आकर्षक दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुलाबी साडीवर पाच रंगाचे contrast blouse. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पहिल्या नंबरवर आहे गुलाबी आणि हिरवा. गुलाबी आणि हिरव्या रंगाचे कॉम्बिनेशन सर्वात लोकप्रिय आणि पारंपरिक आहे. लग्न, पूजा कार्यक्रमानिमित्त तुम्ही खास काठपदरी साड्यांवर असे रंग निवडू शकता. दुसऱ्या नंबरवर आहे येलो किंवा सोनेरी. गुलाबी रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा blouse अतिशय फ्रेश आणि उत्साही लुक देतो. तुम्ही खास हळदी समारंभासाठी हे रंग निवडू शकता. पिंक आणि येलो कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसते. तिसऱ्या नंबरवर आहे रॉयल ब्ल्यू किंवा नेव्ही ब्ल्यू. गुलाबी रंगाची स्टायलिश साडीवर तुम्ही नेव्ही ब्ल्यू रंगाचा किंवा रॉयल ब्ल्यू रंगाचा blouse परिधान करू शकता. यामुळे तुमचा लुक अतिशय सुंदर, मॉडर्न आणि स्टायलिश दिसेल. चौथ्या नंबरवर आहे सिल्वर किंवा ग्रे कलरचा blouse. गुलाबी साडीवर चंदेरी किंवा राखाडी रंगाचा blouse अतिशय स्टायलिश आणि रॉयल दिसतो आणि प्लेन साड्यांसोबत ग्रे कलरचा blouse अतिशय सुंदर दिसतो आणि हा लुक संध्याकाळच्या पार्टीसाठी परफेक्ट आहे. पाचव्या नंबरवर आहे केशरी रंगाचा blouse. गुलाबी रंगाच्या साडीवर केशरी रंगाचा blouse अतिशय क्लासी दिसतो आणि काठपदरी गुलाबी साडीसोबत कॉन्ट्रास्ट केशरी रंगाचा blouse अतिशय आकर्षक दिसतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.